अ, आमच्या शाळेचा विद्यार्थी मोईन शेख आपल्या शाळेमध्ये गेल्या तीन चार वर्षापासनं ॲक्शन एड नावाचा प्रोजेक्ट सुरू आहे. सिमेन्स कंपनी त्याला अर्थसहाय्य पुरवते आणि त्या ॲक्शन एडचे आपल्याकडे एक शिक्षक अ, शरद गवई सर नेहमी येतात आणि आपल्या शाळेच्या आदरणीय मुख्याध्यापिका मॅडम श्रीमती संगीता दाजवे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ते विद्यार्थ्यांना येऊन विज्ञान या विषयाचं गाईड करतात आणि दरवर्षी विज्ञानाबद्दल ते प्रयोग घेतात, शाळेच्या लेवलला घेतात आणि त्यांना ब विद्यार्थ्यांना बक्षीस देतात आणि शाळेच्या लेवलवरून तीन चार विद्यार्थी निवडून ते प्रोजेक्ट सिटी लेवलला घेऊन जातात आणि त्याही ठिकाणी येऊन बक्षीस मिळतं. तर अशाच प्रकारे आपल्या शाळेचा मोईन हा विद्यार्थी त्या शास स्पर्धेमध्ये सहभागी झाला होता आणि त्याचा प्रथम क्रमांक आला. त्याच्या व्यतिरिक्त आणखी तीन विद्यार्थी होते, त्यांचा नंबर आला नाही, पण या विद्यार्थ्याचा पहिला नंबर आला आणि याला दहा हजार रुपये रोख रक्कम, एक टॅब आणि सिमेन्स कंपनीकडनं I T I course मोफत मुंबई या ठिकाणी आणि सहा हजार रुपये स्टायपंड त्याला मिळणार आहे. अशा पद्धतीनं अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी सर्व सिमेन्स कंपनी आणि या शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडम आणि ॲक्शन एड या प्रोजेक्टचे सर्व संचालक यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
छान.
Thank you sir.
छान.
Thank you.
याच्यासोबत चार.